सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 20 सुटला आणि 20 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. चार गाड्या पळतात आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बघा आदत कसं पळतोय, अतिशय सुंदर आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक 20 चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी ओम साईराम प्रसन्न शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद कोरेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा छोट्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
येऊ द्या चला पटपट गाड्या मैदानात येऊ द्या. 30 वाले
किरण ड्रायव्हर आपण गाडी आणायला खाली जायचंय.
21 ते 30 चे बैलगाडी मालक उचला पाय उचला पटपट गाडी.